पालक, शेपू आणि चुका. जर मला या कुंडीमध्ये एखादं रोपटं लावायचं आहे तर मी यामध्ये अशा प्रकारे सुकलेला जो आपल्या अंगणात पडलेला पालापाचोळा आहे तो भरून घेतलेला करत आहे. मक्याची कणसं सोलतीये.
मकाचं.
कॉर्न पकोडा खायचा तिला, येस, त्यासाठी. <laughs> गुड.
मामा.
डॅडीने जेवण बनवून ठेवलंय.
भात बनवले
हां, वाव, ती यम्मी यम्मी असं छोले राईस बनवून तयार आहे की नाही?
आणि छोले. हा, आणि हे इकडे प्लेट ऑनियन्स आणि लिंबू आणि हे तात्यांचं ह्याच्यात आम्ही सारखं जेवत असतो.
हो, बाहेर आल्यावर पण तुझी मस्ती का ग? चला श्रीमू, करू नकोस, करू नको ना दंगा. झाली का ग्रॉसरी घेऊन? हे आठवडाभराची ग्रॉसरी झालेली आहे.
चौकाची वाली मागणी म्हणजे
साईन इंडिकेटर म्हणजे की आपण कुठल्या साईडला वळणार आहे ते बाहेर लाईट्स लागतात, त्याला इंडिकेट म्हणजे की तुम्ही दिशा दाखवणं की आम्हाला आता लेफ्ट साईडला जायचंय किंवा राईट साईडला जायचंय.
like that black van or something.
हां, जर Right साईडला जायचं असेल तर राईट साईडचा इंडिकेटर दिला जातो. इकडली लाईट लागते आणि मग आपल्याला मागच्याला समजतं की हे आता इकडे टर्न घेणार आहे, असं दोन्ही साईडला असतात. तर बघ काय करते तू शिंबू?
मी बसली एक.
ग्रॉसरी घेऊन झाली आमची, पूर्ण आठवडाभराची grocery घेऊन झाली आहे.
You can get motorcycle, it has four wheels.
गाडीत पेट्रोल भरण्यासाठी थांबलं. जाता जाता पेट्रोल भरलं एकदा की आठवडाभर टेन्शन नाही. स्कूलला वगैरे सोडताना, आणताना किंवा ऑफिसला जायचं थांबायची गरज पडत नाही.
The next day.
येथे उद्याच्या नाश्त्याची तयारी सुरू आहे. उद्या इडली बनवायची आहे नाश्त्यामध्ये, म्हणून मी येथे इडली राईस भिजायला ठेवत आहे. तर 3 वाट्याचं मेजरमेंट आहे. 3 वाट्या तांदूळ घेतलं तर 1 वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे, थोडेसे मेथीदाणे टाकायचे आहेत. 6-7 तास छान भिजल्यानंतर ना ह्याचं वाटण आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आणि नंतर न ओव्हनला याला प्रीहीट करायचं आहे. प्रीहीट करून झाल्यानंतर ना ते पातेलं आतमध्ये ठेवायचं आणि सकाळी छान पीठ फुगलेलं असतं आणि अशा प्रकारे स्पॉन्जी इडलीच बनतात. आपण मस्त इडल्यांचा आनंद घेऊ शकतो.
आज खूप दिवसाने म्हणजे की जवळजवळ 2-4 दिवसानंतर ना मस्त असं ऊन पडलंय, चकचकीत वातावरण झालेलं आहे. गेल्या आठवडाभर पाऊस होता बारीक बारीक आणि वारं होतं आणि आभाळ असायचं सतत, त्यामुळे सूर्यप्रकाश नव्हता. आज प्रकाश पडलेला आहे. आज गार्डनमध्ये खूप साऱ्या भाज्या काढायला आलेल्या आहेत, त्या भाज्या काढून घ्यायच्यात. त्याआधी मी जाते स्टोअरमध्ये आणि थोडंसं काहीतरी सामान आणायचं ते घेऊन येते, थोडंसं फेरफटका मारून येते आणि तुम्हाला गार्डनमध्ये घेऊन जाते कुठल्या कुठल्या भाज्या काढायला आलेल्या आहेत. त्याचबरोबर एक कमेंट आली होती आपल्याला की माती कुठली आणि कशा प्रकारे वापरते भाज्यांसाठी, तर ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे बघा मस्त असं चकचकीत ऊन पडलंय. विंडोच्या इथे आलो ना खूप छान वाटतं असं. तिकडे ग्रास कट करायला गाडी आलेली आहे खिमेंतेची. कोपऱ्यात अजून काही दिसत नाहीये. आणि आज वेदर चांगला आहे तर सायकलवरती फिरणारे लोकही दिसत आहेत. तसं बघायला गेलं तर Netherlands मध्ये कुठलं कसंही वातावरण असलं तरी सायकलवरती फिरणारी आपल्याला लोकं दिसतातच. सायकलचा आनंद सगळ्या सीझनमध्ये घेतला जातो, बर्फामध्ये, पावसामध्ये, थंडीमध्ये. तर Netherlands मध्ये सायकल ही मस्ट वाहन आहे. म्हणजे लोकांकडे एक वेळ कार नसेल तरी चालतं, परंतु येथे आलेला प्रत्येकजण आधी सायकल विकत घेतो. इथून पण मस्त असं चकचकीत ऊन दिसते. तर आज आपलं हे स्नेक प्लांट आहे, तर याच्यात पण रोपं आलेली आहेत छोटी छोटी, तर ती रोपं पण फोडून दुसऱ्या कुंड्यांमध्ये लावायची आहेत आपल्याला. असं एकदम सिस्टमॅटिक कट करतात गवत. कुठे आपला डब्बा? जेवायला वाढून घेतले आणि हा लेट्यूस आहे, हा माझ्या गार्डनमधला आहे. आज सकाळी यांना लंच बॉक्स द्यायचा होता, त्याच्यात सँडविच बनवून दिलं, तर मी गार्डनमधली ताजी ताजी लेट्यूसची पानं काढून आणलेली. खूप छान असं बहरलेलं आहे आणि त्याला सगळं मुळापासून काढायची गरज नाही आहे, आपल्याला पाहिजे तेवढी छान हिरवीगार पानं काढून आणायची आणि वापरायची. लंच करून घेते आणि त्यानंतर ना आपण जाऊया गार्डनमध्ये. आता बाहेर गेलते तर प्रचंड हवा आहे, मध्येच आभाळ येते आणि आभाळ आलं की थंडी वाजते. तर आधी मी म्हटलं की विचार केला 12 वाजून गेलेलेच आहेत, तर आधी लंच करते, पोटोबा करूया, नंतर ना मग कामाला लागूया. तर आज काढून घेणारे सगळ्या पालेभाज्या, पालक, शेपू, चुका, आणि मी तुम्हाला दाखवते आपल्या गार्डनमध्ये काय काय आले ते.
तर हे बघा, इथे खूप सारी रोपं उगून आले. ही सारी टोमॅटोची रोपं आहेत आणि ही सगळी रोपं फोडायची आहेत आणि मोठ्या वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये लावायची आहेत. आणि इथे आलेलं आहे आपलं लेट्यूस. सकाळी मी खूप सारी पानं काढून नेलेली आहेत. हे बघा हिरवागार. आणि इथे पण हा आईसबर्ग आहे, आईसबर्ग लेट्यूस. इथे चुक्याची अशी आलेली आहे भाजी. पालक काढायला आलाय, पालक, चुका, शेपू. आज ह्या साऱ्या भाज्या मीच काढून घेणार आहे. त्या दिवशी खोडलेली मेथी परत फुटली आहे, तिला पुन्हा शेंडे शेंडे आलेत. आता आपण शेपू काढून घेऊया आणि जो चुका आहे तो पण. इथे हरभऱ्याच्या भाजीला फुलं लागायला लागलीत, जेणेकरून आता याला घाटे पण लागतील. इकडे पण लागायला लागलेत कळ्या. पालक, शेपू आणि चुका. तर हा आंबट चुका आहे. आंबट चुका आणि शेपूची भाजी मिक्स करतात, हाटीव भाजी. आंबट आणि अशी थोडीशी आंबट गूळ घालून थोडंसं गूळ तिखट छान लागते हाटीव भाजी, शेंगदाणे वगैरे घालून केलेली. आणि थोडीशी पालक. पालक गेल्या आठवड्यात आम्ही काढली होती भजी करण्यासाठी, त्यामुळे पालक कमी निघालेली आहे, परंतु शेपू चुका छान निघालेला आहे. एवढ्या साऱ्या मस्त घरच्या ग्रीन हिरव्यागार भाज्या आज संध्याकाळी मस्त याची हाटीव भाजी करणार आहे आणि सोबत भाकरी. आता ही जी टोमॅटोची झाडं मला आता फोडायची आहेत, खूप वाढलेली आहेत, तर त्यासाठी मी ही आता माती वापरणार आहे. तर अशा प्रकारे पॅकेट्स आणलेले असतात मातीचे आणि या बॉक्समध्ये ऑलरेडी खूप सारं मी कंपोस्ट घातलेलं आहे. परंतु आता मी इकडे जी रिकामी जागा आहे इकडे आता टोमॅटो लावणार आहे. तर लावण्याआधी थोडीशी ही माती भरणार आहे आणि या कुंड्यांमध्ये पण माती भरून हे स्नेक प्लांट आहे त्याला पण फोडून याच्यात एक लावायचं आणि अजून एका रिकाम्या कुंडीत एक लावायचं. तर इकडे अजून कशा कशाची तरी झाडं आलेली आहेत. तिकडे पण खूप सारा पालक आला आहे.
हे माझं अंजिराचं झाड आहे आणि दरवर्षी याच्यावरती कीड पडते आभाळामुळं, अशा आळ्या पडतात. तर एक स्टिक घ्यायची छोटीशी आणि त्याने ते पडलेल्या आळ्या असतात त्या काढायच्या. जिथे जिथे आपल्याला असं दिसतं ना त्याच्यात आळ्या असतात. तुम्ही फवारणी पण करू शकता, फवारणी करायची नसेल तर दर 2 दिवसाला येऊन तुम्ही अशा प्रकारे काठीने ह्याची ही घरटे असतात ती काढायची, त्यात आळी असेल तर ती आळी मारून टाकायची. बघा तुम्हाला आळी दिसत असेल. हे बघा, मी स्नेक प्लांटची कुंडीतून याला बाहेर काढलंय आणि एकच पान कट करून लावलेलं, तर त्याची बघा किती सारी पिल्लं तयार झाली. हे बघा, तर तुम्ही ह्याची वेगवेगळी रोपं लावू शकता. खूप हवा सुटली आहे. आता जर मला या कुंडीमध्ये एखादं रोपटं लावायचं आहे तर मी यामध्ये अशा प्रकारे सुकलेला जो आपल्या अंगणात पडलेला पालापाचोळा आहे तो भरून घेतलेला आहे आणि त्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे ही माती. त्याच्यामुळे काय होतं, आपलं रोपटं चिकटतं तोपर्यंत हा पालापाचोळा कुजतो आणि त्याचं छान त्याला खत मिळतं. इथलं एक मुळासकट आपण छान टोमॅटोचं प्लांट काढून घेऊया मोठं बघून आणि यामध्ये त्याला लावूया. भाज्या काढून झाल्यानंतरही आपल्याला अशा प्रकारे याची माती खालीवर करायची आहे. जे छोटी छोटी भाजी राहिलेली आहे किंवा आपण अशी कापून घेतलेली भाजी, आणि याची छान माती हलवल्यानंतर ना मुळांना नवीन छान एअर मिळते त्याला चांगला. त्याच्यामुळे अशा प्रकारे आपल्याला हे करणं फार गरजेचं आहे. तर सगळं गार्डनमधलं काम आवरून आले. अजून झाडायचं बाकी आहे, सगळीकडे माती वगैरे पडली आणि जे गवत आलेलं ते काढलं, ते पण आवरायचं राहिलेलं आहे. परंतु इतकं वारं सुटलंय त्यामुळे मी आता घरात येऊन बसले थोडा वेळ. म्हटलं की थोडंसं जरा वारं शांत झाल्यानंतर ना आपण ते झाडून काढूया कचरा सगळा. आणि कुंड्यांमध्ये आता थोडेसेच टोमॅटोची झाडं लावलेली आहेत. आता माझ्याकडे जागाच नाही आहे सध्या आणि कुंड्या पण संपलेल्या आहेत, तर आहे त्याच ठिकाणी ठेवले. फक्त जिथे जे लेटूस वगैरे लावले त्याच्या साईडचे मी टोमॅटोची रोपं काढून घेतली, म्हणजे त्याला जरा मोकळी स्पेस मिळेल, हवा मिळेल.
आणि ते साईडला जिथे जागा होती तिथे मी अशा प्रकारे ते लावलेलं आहे. तर आता बघू, कुठेतरी जागा करेल किंवा मग मोठ्या कुंड्या आणेल आणि त्या कुंड्यांमध्ये नंतर ते टोमॅटोची झाडे लावेल. दरवर्षी खूप टोमॅटो येतात, यावर्षी पालक आणि टोमॅटो लावायची गरजच पडली नाही. इतके सारे टोमॅटोचे बिया येतात दरवर्षी. मातीमध्ये आपण जे कंपोस्ट करतो थंडीमध्ये माती, त्याच मातीतून खूप सारा पालक आला आहे यावर्षी. खूप सारे टोमॅटोची रोपं आलेली आहेत. गेल्या वर्षी मी माझ्या खूप साऱ्या मैत्रिणींना वाटले होते, यावर्षी पण विचार करते की सगळ्यांना मेसेज करावं, जर टोमॅटोची झाडं हवी असतील, रोपं हवी असतील तर ती रोपं घेऊन जा. आणि कारण की मी एकटी तरी इतके सारे कुठे लावणार आणि नंतर नंतर ना काय होतं, त्याला खूप छान टोमॅटोज लागतात आणि नंतर नंतर शेवटचा बहर जेव्हा सुरू होतो तेव्हा मग ते सडायला लागतात, एवढे टोमॅटो खाल्ले जात नाही त्यामुळे. आणि यावर्षी मी थोडे छोटे वेगळे टोमॅटो आणले, जे छोटे छोटे टोमॅटोज असते, एक टोमॅटो भाजीत घातला की. आणि हे जे आहे ते इटालियन टोमॅटोज आहे, ते एवढं मोठं एक टोमॅटो असतो, तो संपतही नाही. तर आता बघूया, ते जे नवीन बिया लावल्या त्या अजून काही उगवल्याच नाही आहेत, काकडीच्या नाही उगवल्या अजून, टोमॅटोच्या नाही आहेत उगवलेल्या. तर बघूया काय काय उगवतात, काय काय फार उशिरा उगवतात आणि असं वाटतं अरे उगवलंच नाही आहे, उगवलंच नाही आहे. आणि नंतर ना इतकी सारी रोपं होतात की कुठे लावू आणि कुठे नाही असं होऊन जातं. गार्डनिंग करताना हीच एक गंमत आहे, केल्याने होत आहे रे, आधी केल्याची पाहिजे. तर दरवर्षी छान असं मी छंद बाळगते, गार्डनिंगचं काम करते, छान किचन गार्डन, भाज्या वगैरे लावणं, टोमॅटो, काकड्या, आणि मग ते एक एक काकडी काढतात तर मुलींचं खायला लगेच उत्साह असतो की एक कापून दे, मध्ये खाणं. आणि दर आठवड्याला घरची हिरवी पालेभाजी निघते, यापेक्षा अजून काय हवं आहे ना की ताजी ताजी हिरवी गार भाजी काढून आणायची, गार्डनमधली करायची. सकाळी पण इतकं छान वाटलं, मी दार उघडलं, गार सकाळ सकाळचं वातावरण सुरू होतं आणि मग छान लेटूस कापून आणला, पानं वगैरे, आणि सँडविचमध्ये घालून दिले यांना. आणि आता पण सगळ्या भाज्या काढल्या संध्याकाळसाठीच्या, तर मस्त हाटीव भाजी करणार आहे आज. तर आनंद तर होतोच आपल्याला, आपण ज्या भाज्या वगैरे लावतो त्याचा. थोडा वेळ आता आराम करते आणि नंतर ना मुलींना जायचंय स्कूलमध्ये मला पिकअप करायला, त्यानंतर पुन्हा भेटते. मी आता स्कूलमध्ये आली आहे मुलींना पिकअप करण्यासाठी. मुलांचं खेळणं झालंय शेवटचं, आता येतीलच सगळे बाहेर. स्कूलमधून आल्यानंतर ना आता आईस्क्रीम खायचं चालू आहे, ओके नाही?
Here are the cones. Here are the cones.
Give it to me.
I got two and the sprinkle.
अशा प्रकारे कोन मिळतात आणि तुम्ही आईस्क्रीमचं फॅमिली पॅक आणायचं आणि त्यामध्ये मुलींना आईस्क्रीम भरून द्यायची.
एक ग्लास रक्त निघतं.
ही अशी आयडिया करायची म्हणजे बाहेर गेल्यानंतर ना
खात.
मुलांना असं एकदम हे होत नाही की अरे हे ट्रायच नाही केलं मी कधी.
संध्याकाळचे 4 वाजलेत आणि आज मी घेतलेला आहे मस्त असा बनमस्का आणि चहा. युजली आमचं जास्त करून कॉफी पिणं होतं आणि आज शरूचे बाबा घरी नाही आहेत, ऑफिसला गेले, त्यामुळं मी काल बनमस्का आणलेला, त्यामुळे आता चहा केलेला आहे. आणि समरमध्ये बनमस्का खायची मजा वेगळीच, कारण बटर छान मेल्ट झालेलं असतं आणि छान प्रकारे स्प्रेड होतं ते. इथे मस्त आपली शेपू आणि चुक्याची भाजी शिजून घेतलेली आहे. आता याच्यात गरगट्टा भाजी करायची आहे, तर याच्यात चणे पण घाला, म्हणजे चण्याची डाळ पण घालायची आणि मस्त खमंग लसणाची फोडणी द्यायची. इथे शर्वरी हेल्प करत आहे, मक्याची कणसं सोलतीये.
मकाचं
कॉर्न पकोडा खायचा तिला, येस, त्यासाठी. तर हळूहळू आता अशी छोटी छोटी मदत करत असते शरू मला.
मी ओली इंडियामध्ये शिकले. इंडियामध्ये आपण एवढे सारे आणले होते, आता ते का पुन्हा सारखं मी सोलायची.
तुझं काय चालू आहे? हे बघा आमचं नटखट <laughs> गुडक. शिमू, तुला मेडल मिळालं, तुला आणि दीदीला, तर सगळ्यांनी तुम्हाला खूप सारे कॉंग्रॅट्स बोलले, कॉंग्रॅच्युलेशन्स केले, म्हणजे मराठीमध्ये म्हणायचं तर खूप साऱ्या शुभेच्छा दिल्यात. तर तू पण त्यांना thank you बोल सगळ्यांना ब्लॉगीला.
Thank you Blackie.
दीदी तू पण दे.
धन्यवाद.
धन्यवाद म्हणतीये दीदी.
धन्यवाद. <laughs> मला पार्टीवर घ्यायला येतं. 4 years smaller than me.
हां, दाखव दाखव. पडली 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 पडली, बस बस बस. तर ही घरीची आपली शेपू चुक्याची भाजी, मस्त इथे corn Pakoda, Shrimai daddy जेवतायत आणि मस्त अशा भाकरी
Not this, because I want it Not just to. मी शेव खात आहे.
आणि सोबत वांग्याचं भरीत पण आहे. तर चला मस्त जेवण करूयात.
मी तो पाट खातो पण चांगला जर आला दुखत घास होते पण.
शरू दीदीला जर आलाय म्हणून तिथे तूप भात खाणं चालू आहे. चला आले मी आत्ता वरती झोपायला. मुली तर 7-7:30 वाजता झोपी गेल्या. ते इतक्या दमल्या होत्या, इतका दंगा घातला त्यांनी आज की काही विचारू नका. स्कूलमधून आल्यानंतर ना दोघी इतक्या म्हणजे की बॅकयार्डमध्ये थोडा वेळ खेळल्या, इथं घरात पळापळी केली, त्यामुळे इतक्या दमल्या होत्या की लगेच झोपी गेल्या. मी पण वरती आली, आता मला थोडासा व्हिडिओ एडिट करायचा आहे आणि त्यानंतर झोपून घ्यायचं. सकाळी उठून परत तीच लगबग. आज खूप सारा वेळ गार्डनमध्ये दिला.
गार्डनमधले भाज्या काढणं असेल किंवा थोडंसं जे गवत वगैरे आलं होतं भाज्यांमध्ये ते काढत बसले होते. आणि मग बाकी मग चालूच होते सगळं दिवसभरातली बाकीची लगबग. आणि मग स्कूलमधून मुली आल्यानंतर ना तर कधी वेळ जातो कळत नाही, त्यांचं खाणं पिणं, त्यांच्याकडे लक्ष देणं. आणि मस्त वाटलं आज आपल्याच गार्डनमधली चांगली मस्त हिरवीगार शेपू चुक्याची भाजी, गरगट्टा भाजी बनवलेली आणि भाकरीबरोबर खाल्ली. खूप मस्त वाटलं की प्रत्येक आठवड्याला एक एक भाज्या निघतात आणि त्याचा आस्वाद घेते. तर ते छोटं छोटं आपल्याला जे आत्मिक समाधान आपण लावलेल्या भाज्या वगैरे आपल्याला खायला मिळतात त्याचं ते काय तर आपल्याला असं खूप काय त्यातून मिळत नाही, परंतु एक आपलं गार्डन पण हिरवंगार राहतं छान. आणि जेव्हा पण आपण बाहेर जाऊन बसतो तेव्हा मन प्रसन्न होतं हिरवंगार. आता जाईजुईच्या कळ्या जेव्हा फुलतील तेव्हा इतका छान सुगंध दरवळेल. इकडून रस्त्याच्या कडेने जाणाऱ्यांना येणाऱ्यांना जेव्हा हवा सुटलेली असते तेव्हा असं एकदम मस्त वास त्याचा दरवळत असतो. तर तुमच्याबरोबर पण शेअर केलं मी कशाप्रकारे. या आधीच्या पण ब्लॉगमध्ये मी जेव्हा स्टार्टिंगला सीड्स वगैरे लावले होते तेव्हा मी संपूर्ण कशाप्रकारे करते, बिया लावते, कशाप्रकारे कंपोस्ट तयार केलेलं ते पण सगळं काही दाखवलेलं आहे. ते पण तुम्ही ब्लॉग नक्की चेक करा. आणि आज थोडक्यात माहिती दिली कारण की आज जास्त काही करायचं नव्हतं गार्डनमध्ये, फक्त भाज्या काढल्या आणि थोडीशी टोमॅटोची झाडं रोपटी, जे टोमॅटोची रोपटी आहेत ती खूप मोठी झालेली आहेत, त्यामुळे ते फोडायची आहेत, त्यातली थोडीशी फोडून झाली आहेत, अजून खूप सारी बाकी आहेत. आणि असंच गार्डनमधील जे जे काही काम निघत राहील ते ते तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. तर हाच होता व्हिडिओ. आता याच नोटवरती आजचा व्हिडिओ थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. नक्की नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आवडला की नाही ते. तर चला पुन्हा भेटूयात नवा विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.